श्री स्वामी समर्थ. 10 जून मंगळवारी वटपौर्णिमा आलेली आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक स्त्री ही साजशृंगार करत असते. साजशृंगार करताना आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. काही चुका या अजिबात करायच्या नाहीत, अन्यथा त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. साजशृंगार करताना कोणत्या चुका करू नयेत, कोणते नियम पाळावेत याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये 16 शृंगारांना अतिशय महत्त्व आहे. ऋषीमुनींनी मानवी जीवनाला पवित्र व मर्यादित बनवण्यासाठी संस्कारांचा आविष्कार केला आहे. 16 शृंगारांना धार्मिकच नाही तर वैज्ञानिक महत्त्वसुद्धा आहे. प्रत्येक शृंगार हा स्त्रीच्या पतीबरोबरच भाग्याशीही जोडला जातो. मंगलकार्य, सणवार यावेळी प्रत्येक स्त्री ही सजत असते. हे 16 शृंगार सौभाग्याची निशाणी आहेत. 16 शृंगारांचा उल्लेख ऋग्वेदातही केला आहे. 16 शृंगार करणे हे सौभाग्यासाठी अतिशय शुभ मानले गेलेले आहे. हे 16 शृंगार संपन्नता आणि वैभव दर्शवतात. प्रत्येक विवाहित स्त्री ही आपापल्या परीने साज शृंगार करत असते. जेव्हा आपली वेळ चांगली असते तेव्हा सर्व चांगले वाटते, पण जेव्हा वेळ आपली साथ सोडते तेव्हा परिस्थिती वाईट होते आणि म्हणूनच साज शृंगार करताना काही नियमांचं पालन हे अवश्य करायचं आहे. सुवासिनी स्त्री ही आपल्या सौभाग्यासाठी शृंगार करत असते आणि वटपौर्णिमेची पूजा ही पतीच्या दीर्घायुष्यासाठी केली जाते. 16 शृंगार करून वटसावित्रीची पूजा करण्याची प्रथा आहे. परंतु अलीकडे धावपळ खूप असल्याने प्रत्येकीला 16 शृंगार करणे जमतेच असे नाही. 16 शृंगार म्हणजे काय, तर कुंकू असेल किंवा टिकली, बांगड्या, मंगळसूत्र, मेहंदी, सिंदूर, पैंजण, जोडवी, कानातले, बिंदी, नथ, अंगठी, त्याचप्रमाणे साडी, बाजूबंद, बिचवे, लाखेचा चुडा, केसातील गजरा, काजळ, तर अशा सर्व गोष्टींचा समावेश हा 16 शृंगारांमध्ये येत असतो. 16 शृंगार करताना काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याचा विचार करून आपल्याला हा शृंगार करायचा आहे. जर आपण या गोष्टींचा विचार केला नाही तर मात्र आपल्याला दुष्परिणामांना सामोरे जावे लागत असते. शृंगार जो असतो तो आपल्या पतीशी संबंधित असतो. जोपर्यंत पती आपल्यासोबत असतात तोपर्यंत प्रत्येक स्त्री ही साज शृंगार करत असते. रोजच्या दैनंदिन धावपळीच्या जीवनामध्ये शृंगार करणे हे शक्य होत नाही, त्यामुळे सणवार, उत्सव, पूजा अशा वेळी प्रत्येक स्त्री ही नटत असते, सजत असते. परंतु हा साज शृंगार करताना काही चुका ज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत. कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत, तर बऱ्याच वेळेला काही जणी अगोदर सिंदूर लावतात आणि त्यानंतर फेसवॉश करून मेकअप करतात, परंतु हे चुकीचे आहे. याचे दुष्परिणामसुद्धा होत असतात. त्यामुळे अगोदर आपल्याला चेहरा स्वच्छ करायचा आहे, केस विंचरायचे आहेत आणि यानंतर सिंदूर लावायचा आहे, मेकअप करायचा आहे. एकदा का आपण सिंदूर लावला की त्यानंतर चेहरा जो आहे तर तो अजिबात धुवू नये. एक वेळ आपण केस विंचरून त्यानंतर चेहरा धुवू शकतो आणि त्यानंतर सिंदूर लावू शकतो, परंतु कधीही सिंदूर लावण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, चेहरा हा धुवायचा आहे. अगोदर सिंदूर लावल्यानंतर पुन्हा मात्र चेहरा धुवायचा नाही, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तसेच आपण जेव्हा केस धुतो तर तेव्हा काही वेळानंतर सिंदूर लावतो, परंतु असे न करता केस धुतल्यानंतर इतर काही गोष्टी करण्या अगोदरच आपल्याला सिंदूर जो आहे तर तो भांगामध्ये लावायचा आहे. सुवासिनी स्त्रीसाठी हे खूप महत्त्वाचे आहे की शृंगार करताना आपल्याला कोणीही पाहणार नाही, खास करून घरातील कोणते इतर पुरुष. आपल्या पतीने पाहिले तरी काही हरकत नाही, परंतु इतर पुरुष पाहणार नाहीत अशा प्रकारे आपल्याला शृंगार जो आहे तर तो करायचा असतो. खास करून भांगामध्ये सिंदूर किंवा कुंकू भरताना आपल्याला कोणी पाहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. डोक्यावरती पदर घेऊन त्या पदराच्या आडून आपण हा सिंदूर जो आहे तर तो लावू शकतो. त्याचप्रमाणे शृंगार करून झाल्यानंतर घरातील मोठ्या व्यक्तींचे आपल्याला आशीर्वाद घ्यायचे आहेत. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि आपल्या पतीसाठी सुद्धा हे शुभ असते. जीवनामध्ये आपल्या सुखसमृद्धी येण्यासाठी मोठ्या व्यक्तींच्या आशीर्वादाची आपल्याला अतिशय गरज असते. तसेच आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये सुद्धा यामुळे गोडवा राहतो. कधीही आपला गळा हा मोकळा ठेवायचा नाही. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आपण दुसरे मंगळसूत्र जर घालणार असू तर आपल्याला काय करायचं आहे, पहिले मंगळसूत्र काढण्या अगोदर गळ्यामध्ये आपल्याला चेन घालायची आहे किंवा एक धागा बांधायचा आहे, परंतु रिकामा गळा तसाच ठेवायचा नाही. धागा बांधायचा, त्यानंतर आपण पहिलं मंगळसूत्र काढायचं आणि दुसरं मंगळसूत्र घालू शकतो. रिकामा गळा पती व पुत्र तर या दोघांसाठी सुद्धा अशुभ मानलेला आहे, त्यामुळे आपल्याला रिकामा गळा कधीही ठेवायचा नाही. ज्योतिषशास्त्रात मंगळसूत्राबाबत एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे आणि ती म्हणजे कोणत्याही स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचे मंगळसूत्र घालू नये, असे करणे अशुभ असते आणि याचा वैवाहिक जीवनावरती परिणाम होतो. ज्या स्त्रिया नेहमी मंगळसूत्र घालतात त्यांना गुरुग्रहाचे शुभ परिणाम मिळतात आणि त्यांचे वैवाहिक जीवन हे आनंदी राहते. ज्याप्रमाणे आपण दुसऱ्या स्त्रीचे मंगळसूत्र घालू नये त्याचप्रमाणे आपले मंगळसूत्र म्हणजे जे मंगळसूत्र आपण घातलेले आहे तर असे मंगळसूत्र कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नये, यामुळे सुद्धा दोष लागत असतात. तसंच इतर जे आपलं सौभाग्यवान आहे, जोडवी असतील, बांगड्या असतील तर त्यासुद्धा कधीही इतरांना देऊ नयेत. आपण नवीन घेऊन देऊ शकतो, परंतु ज्या बांगड्या, जी जोडवी किंवा जे मंगळसूत्र, जी नथ असं जे सौभाग्यवान आहे ते आपण वापरलेलं आहे तर ते कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नये. कोणताही शृंगार आपण जेव्हा करतो तर तेव्हा तो आपल्या घराच्या चौकटीमध्ये म्हणजेच उंबऱ्यामध्ये बसून किंवा उभे राहून करू नये. केस विंचारताना सुद्धा उभे राहून कधीही ते विंचारू नयेत. आपला उंबरठा जो आहे तर तो आपल्या पितरांचे स्थान असते, त्यामुळे त्या ठिकाणी कधीही साज शृंगार करू नये. तसेच आपण जी सप्तपदी लग्नामध्ये घेत असतो तर त्यामध्ये एक वचन किंवा एक नियम असाही असतो की जेव्हा पती घरी असतो तेव्हा शृंगार करायला पाहिजे. आपला पती घरी असताना आपल्याला वटपौर्णिमेचा शृंगार करण्याचा प्रयत्न करायचा आहे, परंतु कामामुळे पती घरी नसतात, परगावी असतील तर अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे तर आपण व्हिडिओ कॉल करून आपल्या पतीसमोर शृंगार करू शकतो, कारण हे अत्यंत शुभ मानलेले आहे. तसेच आपण हाताला मेहंदीसुद्धा लावत असतो.
आवर्जून थोडी मेहंदी ही आपल्याला पतीकडून लावून घ्यायची आहे. वटपौर्णिमेसाठी मेहंदी लावताना तरी आपल्याला शक्य असेल तर ही गोष्ट नक्की करायची आहे. एक टिपका का होईना मेहंदी आपल्या पतीकडून आपल्याला लावून घ्यायची आहे. परंतु जर पती आपल्या जवळ नसतील, परगावी असतील तर मात्र याला कोणताही ऑप्शन नाही. तसेच आपण हातामध्ये बांगड्या ज्या वटपौर्णिमेसाठी घालणार आहोत तर या बांगड्या घालताना सुद्धा आपला हात रिकामा नसावा. अगोदर आपल्याला हातामध्ये धागा बांधायचा आहे. अगोदर आपण हातामध्ये ज्या काही सोन्याच्या किंवा मेटलच्या बांगड्या घातलेल्या असतील आणि ह्या काढून आपल्याला हिरव्या काचेच्या बांगड्या भरायच्या आहेत, तर अशा वेळेला अगोदर धागा बांधायचा, त्यानंतर आपल्याला हातामध्ये बांगड्या भरायच्या आहेत. कारण आपले हातसुद्धा बांगड्यांशिवाय कधीही रिकामे ठेवू नयेत असे सांगितलेले आहे. तसेच पिचलेल्या बांगड्या असतील तर अशा बांगड्या आपल्याला हातामध्ये घालायच्या नाहीत. वटपौर्णिमेच्या दिवशी फक्त सोन्याच्या किंवा मेटलच्या बांगड्या न घालता आपल्याला हिरव्या काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. त्याच्यामध्ये आपण सोन्याच्या किंवा मेटलच्या बांगड्या घालू शकतो, परंतु वटपौर्णिमेला हिरव्या काचेच्या बांगड्यांना अतिशय महत्त्व आहे. यासोबत आपल्याला एक एक लाखेचा चुडासुद्धा घालायचा आहे. शक्य झालं तर आवर्जून लाखेचा चुडा जो आहे तर तो सुद्धा आपल्याला बांगड्यांच्या पाठीमागे घालायचा आहे, कारण हे सुद्धा अत्यंत शुभ मानलेले आहे. काही ठराविक तिथी, काही ठराविक सणवार, उत्सव, पूजा, तर अशा वेळेला प्रत्येक सौभाग्यवती जी आहे तर ती साजशृंगार करण्याचा प्रयत्न करत असते. परंतु हा साजशृंगार जेव्हा आपण करतो त्यावेळेला जर न कळतपणे आपल्याकडून काही चुका होत गेल्या तर मात्र याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण जेव्हा साडी परिधान करतो त्यावेळेला काळ्या किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही नेसायची नाही. वटपौर्णिमेसाठी अत्यंत शुभ रंग म्हणजे पिवळा. पिवळ्या रंगाची साडी आपण या दिवशी आवर्जून नेसू शकतो. पिवळ्या रंगाची साडी नसेल तर आपण इतर लाल, हिरवा किंवा जांभळा, चॉकलेटी अशा रंगांची निवड करू शकतो, परंतु चुकूनही काळा किंवा पांढरा जो रंग आहे तर तो आपल्याला या पूजेमध्ये वर्ज्य करायचा आहे. या रंगाची साडी नेसायची नाही. तसेच काळ्या व पांढऱ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा आपल्याला परिधान करायच्या नाही.
श्री स्वामी समर्थ.